नमस्कार, मी तनया. News Uncut च्या प्राईम टाईम मध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहूच, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा, नियोजन सुरू असल्याची मंत्री आशिष शेलार यांची माहिती. न्यायालयात सरकारी वकिलानं घेतला गळफास. संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात महापालिका प्रशासन अलर्ट मोडवर. आणि आमदार क्षीरसागर यांच्या गाडीवर पोलीस स्टिकर लावल्यानं वाद. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. यंदाच्या गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा देण्यात आला असून या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयात महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी ही माहिती दिली आहे. बैठकीत पुण्यातील 25 चौक सुशोभित करणे, अष्टविनायक गणपतींचे लाईव्ह टेलिकास्ट, विविध स्पर्धांसाठी 11 कोटींची बक्षिसं देण्याचं जाहीर केलंय. तसेच विसर्जन मिरवणुकीत ड्रोन व डॉग शो यास खास मान्यता देण्यात आली असून ग्रामीण भागातील गणेश मंडळांना CCTV बसवण्याचं आवाहन करण्यात आलंय.
पुण्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने Ganeshotsav हा आता महाराष्ट्राचा राज्य महोत्सव म्हणून घोषित केल्यामुळे त्या संदर्भामध्ये सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत बैठक त्या ठिकाणी आपण घेतली. त्या बैठकीमध्ये महानगरपालिका आयुक्त, पोलीस आयुक्त, MSCB सहित PMRDA सहित सर्व अधिकारी उपस्थित होते आणि पुण्यातला आपला नामांकित जगभरात चर्चेला जाणारा Ganeshotsav हा अजून योग्य, चांगल्या आणि मोठ्या पद्धतीने करण्यासंदर्भात काय काय करता येईल या संदर्भातली चर्चा झाली. परंपरागत असलेला आपला Ganeshotsav धार्मिक परंपरागत पद्धतीने तर आपण करूच.
1 जून ते 18 ऑगस्ट पर्यंत यंदाच्या पावसाळ्यात पश्चिम विदर्भातील अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला या 5 जिल्ह्यांतील 26 तालुक्यांत 760 गावांमध्ये 8,000 घरांची पडझड झाली आहे. शिवाय 2,29,315 हेक्टरमधील पिकांचं मोठं नुकसान झालं. या आपत्तीमध्ये 26 व्यक्ती व 250 जनावरांचा मृत्यू झाल्याचा अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयाचा प्राथमिक अहवाल आहे. यामध्ये सर्वाधिक गेल्या 4 दिवसांत तूर, कपाशी, सोयाबीनसह इतर पिके, फळपिके व भाजीपाला पिकांचं मोठं नुकसान झालंय.
सद्यस्थितीत अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण 6,73,000 हेक्टर क्षेत्रावर पेरणी झालेली आहे. एकूण सरासरी क्षेत्राच्या 98% क्षेत्रावर पेरणी झालेली आहे. दिनांक 13 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट मध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये पाऊस जो झाला आहे त्यामध्ये अतिवृष्टीमुळे अमरावतीच्या जवळपास 12 तालुक्यामध्ये पिकं याच्यामुळे प्रभावित झालेली आहे. या 12 तालुक्यांमध्ये चांदूर बाजार आणि दर्यापूर या ठिकाणी पिकांची बाधितची हे क्षेत्र जास्त आहे. टोटल जिल्ह्यामध्ये आतापर्यंत एकूण या 13 ते 19 ऑगस्ट दरम्यान 26,558 हेक्टर क्षेत्रावर पिकं बाधित झाल्याचं तालुका स्तरावरून आम्हाला अद्याप रिपोर्टिंग आहे. याच्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर आणि काही प्रमाणात संत्रा पिकाचं नुकसानीचं अहवाल आम्हाला कळवण्यात आले आहे.
बीड तालुक्यातील मोरगाव ग्रामपंचायत हद्दीतील जाधववाडी शिवारात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. परिसरात सतत कोसळणाऱ्या पावसामुळे शेतात पाणी साचून त्याला तलावाचं स्वरूप आलंय. खरीपातील सोयाबीन, मूग, उडीद, मका आदी पिके पूर्णतः पाण्यात बुडाल्यानं शेतकऱ्यांच्या हाताशी आलेलं पीक नष्ट झालंय.
काय नेमकी मावशी परिस्थिती सध्या तुमची?
हे काय, हे पाण्यात थांबतो, पाण्यात जनावर ढोर आम्ही असे 4-5 10 वर्ष झाला असंच घेऊन निघतो. मग काय त्या जनावराला पण खाण्यात येत नाही, पिण्यात येत नाही. पाण्यात चिखलात आम्ही तेवढं तसंच आणतो थोडं काढून.
किती एकर शेती तुम्हाला?
5 एकर शेती आहे.
म्हणजे पाण्याखाली किती जाते?
आणि 2-2.5 एकर जाती, 2.5 एकर जाती म्हणायचं.
मग पुढारी अधिकारी पंचनाम्याला
येतात, बघून जातात, इथं थांबतात, फोटो काढतात आणि जाते. रोडवर गेले की गेलेच ते. आमच्याकडे बघत बी नाही, त्यांचा काही येत बी नाही, जात बी नाही, तर निकत जाते बघून करतोत करतोत म्हणते. आम्ही 7-8-10 वर्ष झालं असंच आहे हे आमचं.
काय नाव तुमचं?
माझं नाव नानीबाई भारत जाधव.
गाव?
जाधव वस्ती.
अमरावतीमध्ये अवैध सावकारी विरोधात जिल्हा उपनिबंधक विभाग आणि पोलिसांनी शहरात मोहीम उघडली आहे. याबाबत प्राप्त तक्रारीची पडताळणी करून दुर्गाविहार, रहाटगात आणि इरविन चौक परिसरातील व्यक्तींच्या घर आणि ऑफिसवर धाड टाकण्यात आली आहे. पथकानं या धाडीत अवैध सावकारीच्या संदर्भातील कागदपत्रे जप्त केली आहेत. बीड जिल्ह्यातील वडवणी न्यायालयात कार्यरत असलेले सहाय्यक सरकारी वकील VL Chandel यांनी वकिलांच्या चेंबरमधील खिडकीच्या गजाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. सकाळी न्यायालयीन कर्मचारी नियमित कामकाजासाठी आले असता ही घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
26 जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही.
देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचा पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात, माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हस्बंडचे कपडे टाकतो ट्रंकमध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील रुद्रेश्वर लेणी परिसरात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. श्रावण महिन्यात रुद्रेश्वर लेणीला भेट देण्यासाठी आलेल्या 7 पर्यटकांची ओमनी गाडी वेताळवाडी नदीपात्रात अडकली होती. मात्र काही नागरिकांनी तत्परतेनं नदीपात्रात अडकलेली ओमनी गाडी आणि त्यातील लोकांना सुखरूप बाहेर काढलंय. पुष्पावंती नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या यवतमाळच्या पुसद शहरातील पूस नदीकाठी निसर्गरम्य वातावरणात वसलेलं प्राचीन हेमाडपंथी महादेव मंदिर सध्या भाविकांनी गजबजून गेलंय. हजारो वर्षांचा इतिहास सांगणाऱ्या या मंदिरात दरवर्षी श्रावण मासानिमित्त भाविकांची मांदियाळी जमते. भाविक आपल्या मनोकामना व्यक्त करण्यासाठी येथे दर्शनास येतात. प्रत्येक सोमवारी मंदिरात महाआरती तसेच महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. श्रावण महिन्यात या मंदिराचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व अधिकच वाढले असून पुसद तसेच परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं दर्शनासाठी दाखल होत आहेत. पुण्यातील सिंहगड रस्त्यावर शिवसेना ठाकरे गटाकडून जोरदार आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलनकर्त्यांनी अग्निकुंड पेटवून तयार झालेल्या पुलाचं तातडीनं उद्घाटन करण्याची मागणी केली आहे. गेल्या अनेक महिन्यांपूर्वी पूल पूर्ण झाला असतानाही अजूनही त्याचं उद्घाटन झालेलं नाहीये. यावर संताप व्यक्त करत आंदोलकांनी प्रशासनाला प्रश्न विचारले. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पुण्यात एका दुसऱ्या पुलाच्या उद्घाटनासाठी येत आहेत, मग या पुलाचं उद्घाटन का होत नाही असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आलाय. यावेळी आंदोलकांनी आमदारांवर टीका करत ते लंडन दौऱ्यावर गेले आहेत, त्यांच्या येण्याची वाट पाहत आहात का असा थेट सवाल उपस्थित केलाय.
नमस्कार, आज आपण पुण्यातील सिंहगड रोडवर आहोत. आज येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून एक अनोखं आंदोलन करण्यात आलं आहे. ते म्हणजे ओम भट स्वाहा. सिंहगड रोडवरील नवीन पुलाचे उद्घाटन कधी होणार, पुणेकर ट्रॅफिक मुक्त कधी होणार, अशी त्यांची नेमकी मागणी आहे. नेमकं आपण काय आहे, ते जे शिवसेनेचे जे पुणे शहराचे अध्यक्ष आहेत मोरे साहेब, त्यांच्याकडून आपण नेमकं जाणून घ्या. दादा, काय नेमकी मागणी आहे?
या पुलाचं काम गेल्या 4-4.5 वर्षापासून सुरू आहे. काम आता कुठं पूर्ण होत आलं झालंय, पण मुख्यमंत्री पुण्यामध्ये येऊन विद्यापीठाचं पुलाचं उद्घाटन 2 मजल्याचं करतायत, पण या ठिकाणच्या पुलाचं उद्घाटन करायला मुख्यमंत्र्यांना वेळ नाही का? की या पुलाच्या कामाचा दर्जा निकृष्टपणाचा झालाय त्याची उत्तरं द्यायला लागतील म्हणून मुख्यमंत्री या ठिकाणी येत नाहीयेत का? एकही गाडी अजून या ठिकाणी गेलेली नसताना या पुलाला आधीच खड्डे पडले, याचं उत्तर मुख्यमंत्र्यांना, पालकमंत्र्यांना, स्थानिक आमदारांना द्यायला लागेल. म्हणून आमदार लंडन वारी करायला गेलेत का? याची जबाब या ठिकाणी देणं क्रमप्राप्त असताना अधिकाऱ्यांनी सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलाय त्याची विचारता सोय नाही. इथं यायचं, पुलाचं काम सुरू करायचं, उद्घाटन करायचं, परंतु पुलाचं काम झाल्यावर उद्घाटन करायला लाज वाटते का तुम्हाला? अशी विचारणा सिंहगड रोड वासीय नागरिक या ठिकाणी करतोय. त्यांना वेठीस धरलं जात आहे, टॅक्स रुपये पैशातनं केलेल्या भरण्याचा भ्रष्टाचार होतोय. ही सगळी कारणीमामाची उत्तरं कोण देणार? ना अधिकारी देत नाही, ना मंत्री देत नाही, ना मुख्यमंत्री देत नाही. मग आम्हाला सुरू करावा लागतो की काय पूल? इथून पुढच्या 4 दिवसामध्ये जर या पुलाचं उद्घाटन ऑनलाईन करा नाही तर ऑफलाईन करा, पण करा. झालं नाही तर 5व्या दिवशी सांगतो, पोलीस अधिकारी या ठिकाणी उपलब्ध आहेत, त्यांच्या विनंतीला मान देऊन आज फक्त आंदोलन करतोय. इथून पुढच्या 5व्या दिवशी सिंहगडवासीय नागरिकांना सोबत घेऊन या पुलाचं उद्घाटन आहे त्या परिस्थितीत आम्ही करू.
ते 2 वेळा पुण्यात असतात, मग ह्या पुलाचं उद्घाटन का करत आहेत? आंदोलनकर्त्यांनी सुद्धा अशा प्रकारे सांगितलं आहे की या पुलावर उद्घाटन होण्यापूर्वीच खड्डे पडले आहेत, निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे, असा आरोपही यावेळेस आंदोलनकर्त्याकडून लावण्यात गेला. नेमकं काय खरं आणि काय खोटं हे पाहण्याजोगं राहील. News Uncut मधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.
कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे आज पंचगंगा नदीनं इशारा पातळी ओलांडून धोका पातळीकडे वाटचाल सुरू केली आहे. परिणामी शहरातील गायकवाड बंगला आणि सुतारवाडा परिसरात पाणी येण्यास सुरुवात झाली आहे. सततच्या पावसामुळे येत्या 24 तासांत पंचगंगा नदी धोका पातळी गाठू शकते. त्यामुळे कोल्हापूर महापालिका आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं पूरबाधित नागरिकांना स्थलांतरित होण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी.
भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी काल मुंबईमध्ये सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील युवा नेतृत्व विशाल परब यांचं निलंबन मागे घेत पक्षात त्यांचं स्वागत केलंय. विशाल परब यांच्या समवेत असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचेही निलंबन रद्द करून हे शेकडो कार्यकर्ते आता भाजपामध्ये सक्रियपणे काम करणार आहेत. मुंबईमध्ये पक्षानं केलेल्या स्वागतानंतर आता हे सर्व पदाधिकारी मागे फिरत असताना रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांचं ठिकठिकाणी जंगी स्वागत करण्यात येत आहे.
या ठिकाणी रत्नागिरीमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि रत्नागिरीमध्ये अनेक ठिकाणी आमची मित्रमंडळी, भारतीय जनता पक्षाची मंडळी आम्हाला भेटली. सर्वांनी स्वागतसुद्धा केलं आहे आणि शुभेच्छासुद्धा दिल्या आहेत आणि सिंधुदुर्गच्या दिशेने आम्ही आता जात आहोत. तर हा प्रवास आहे, आम्ही प्रवासातनं जाता जाता आमची मंडळी भेटत आहेत, त्यांना आम्ही भेटत जातो आहे.
धुळ्यावरून सोयगावकडे येणाऱ्या सोयगाव धुळे या बसचा दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास पारोळ्याजवळ अपघात झाला. आयशार गाडी व बसचा समोरासमोर अपघात झाला असून यात एक जण ठार तर अन्य 5 प्रवासी गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर पारोळा येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कोल्हापुरातील शिंदे पक्षाचे आमदार राजेश क्षीरसागर यांच्या काळ्या स्कॉर्पिओ गाडीवर पोलीस स्टिकर लावल्यानं वाद निर्माण झालाय. ही गाडी शहरात बेकायदा फिरवली जात असल्याचा गंभीर आरोप आज शिवसेना ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख रवी किरण इंगवले यांनी पत्रकार परिषदेत केलाय. खासगी गाडीवर शासकीय स्टिकर वापरणं मोटार वाहन कायद्यानुसार गुन्हा असून पोलिसांनी कारवाई करावी, अन्यथा ठाकरेंचे शिवसैनिक गाडी अडवणार असल्याचा इशारा देण्यात आलाय.
की या गाडीला ही गाडी आहे राजेश क्षीरसागरांच्या नावावर. ही गाडी राजेश क्षीरसागर स्वतः त्यांच्या ताफ्यामध्ये वापरतात आणि त्या गाडीला त्यांनी पोलीस नावाचा बोर्ड लावलेला आहे. पोलीस हा इंडियन पिनल कोड नुसार 100% गुन्हा आहे. यांनी जो गुन्हा केलेला आहे तो स्वीकारावा. पोलीस प्रशासनाने आजपर्यंत ही गाडी किती वर्ष फिरली, कुठं कुठं फिरली, या गाडीतून कोणते कोणते गुन्हे झालेत का, या गाडीतून कुठे दरोडा घातला का, या गाडीतून कुठं खंडणी वसूल केली का पोलीस लिहिलेले बोर्ड लावून, याची चौकशी पूर्णपणे करावी. राजेश क्षीरसागर यांनी जो गुन्हा केलेला आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करून घ्यावा आणि त्यांचा ताफा ताबडतोब काढून घेऊन त्यांना पदभार मुक्त करावा. हे त्यांची पात्रता राहिलेली नाही.
या बातमीसह वेळ झाली आहे इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा News Uncut.